तर RajThackeray यांचा गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र दौरा आहे. RajThackeray आज बीडमध्ये आले असता मराठ्यांनी पुन्हा एकदा RajThackeray यांचा ताफा अडवलाय. याआधी सुद्धा RajThackeray यांचा ताफा मराठ्यांकडून अडवला गेला होता आणि बीडमध्ये सुद्धा मराठ्यांनी RajThackeray यांचा ताफा अडवलाय. मराठ्यांकडून RajThackeray यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला गेलाय. हे दृश्य आपण पाहतोय. RajThackeray हे बीडमध्ये आले असता बीडमध्ये मराठ्यांकडून RajThackeray यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. यावेळेस मराठ्यांकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे. याआधी सुद्धा RajThackeray यांचा ताफा मराठ्यांकडून अडवला गेला होता. RajThackeray यांना मराठ्यांकडून विरोध होतोय. तर बीडमध्ये सुद्धा ही दृश्य आपण पाहतोय. बीडमधील RajThackeray हे बीडमध्ये आले असता बीडमध्ये मराठ्यांनी RajThackeray यांचा ताफा अडवलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्या सोबत जोडलेत. उद्धव, RajThackeray हे बीडमध्ये आले असता मराठ्यांनी त्यांचा ताफा अडवलाय.
जगदीश, नक्कीच मराठा समाजाचे काही कार्यकर्ते होते आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि त्यांचे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी बघू शकतो माझ्या पाठीमागं सुपाऱ्या RajThackeray यांच्या ताफ्यावर टाकलेल्या आहेत. त्या सुपाऱ्या आपल्याला मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पडलेल्या दिसतात. सुपारी बहादर असा त्यांचा उल्लेख जो आहे तो त्यांनी केलेला आहे. चले जाओ चले जाओ सुपारी बहादर चले जाओ अशा देखील घोषणा या ठिकाणी दिलेल्या आहेत. सुरुवातीला आपल्याला असं वाटलं की मराठा समाजाचे हे कार्यकर्ते आहेत, मात्र हे कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि त्यांचे पदाधिकारी असल्याचं पुढे आणले. एकंदरीत RajThackeray माझ्या पाठीमागे असलेल्या या हॉटेलमध्ये आज मुक्कामी आहेत. आज या ठिकाणी ते कार्यकर्त्यांची बैठका घेणार आहेत. विधानसभेसंदर्भामध्ये, तयारी संदर्भामध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांसोबत चर्चा करणार आहेत. मोठ्या संख्येने कार्यकर्ते मनसेचे या ठिकाणी होते, त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसे बीडमध्ये आमने सामने आलेलं बघायला मिळालं आपल्याला. कार्य कार्यकर्त्यांमध्ये शिवसेना आणि मनसेच्या धरपकड झाल्याचं देखील चित्र आहे. अत्यंत या प्रकारानंतर पोलीस सतर्क झालेले आहेत. मोठा बंदोबस्त पोलीस प्रशासनाने अन्विता हॉटेलच्या बाहेर लावलेला आपल्याला बघायला मिळतोय. आता यानंतर पोलीस या सगळ्या घटनेनंतर काय कारवाई करतात याकडे आपलं लक्ष असणार आहे. मात्र शिवसेना आणि मनसे बीडमध्ये आमने सामने आल्याचं चित्र बघायला मिळते. जगदीश.
जी, धन्यवाद उद्धव दिलेल्या या माहितीबद्दल. तर RajThackeray हे बीडमध्ये आले असता मराठ्यांकडून विरोध केला गेलाय.
राज ठाकरेंनी लोकसभेला सुपारी घेऊन घेतली होती, तसंच आता विधानसभेला सुपारी त्यांनी कुणाची घेऊन आले याच्याकरता आम्ही विचारायला आलो. आणि आमच्या जरांगे पाटलाचं एवढं सुंदर आंदोलन चालू आहे मराठ्याच्या गोरगरीब लेकरांसाठी, हे विरोध करीत आहेत, त्याच्यासाठी आम्ही त्यांना विचारायला आलो, तुम्ही कुणाची सुपारी घेऊन आलात?
काय आंदोलन केलं नेमकं आणि काय अ, हे केलं गेलं?
चले जाओ चले जाओ सुपारी बहादर चले जाओ, ही घोषणा आहे आमची.
बरं, काय
याचा तुम्हाला मागणी काय नेमकी तुमची? हे कुणाची सुपारी घेऊन आले ह्यांनी हे क्लिअर करावं. ह्यांच्या जिल्ह्यामध्ये काही नाही, पण हे कुणाची सुपारी घेऊन आले हे ह्यांनी सांगावं मला एकदा. एक मराठा, एक मराठा.
तर RajThackeray हे बीडमध्ये आले असता RajThackeray यांचा ताफा मराठ्यांकडून अडवला गेला. यावेळेस मराठ्यांकडून घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे. तर RajThackeray यांचा महाराष्ट्र दौरा आहे आणि दुसऱ्यांदा RajThackeray यांचा हा ताफा मराठ्यांकडून अडवला गेला. याआधी एकदा मराठ्यांकडून ताफा अडवला गेला होता आणि आता पुन्हा एकदा बीडमध्ये मराठे आक्रमक झालेले आहेत आणि मराठ्यांनी RajThackeray यांचा ताफा अडवलाय. यावेळेस मराठ्यांनी घोषणाबाजी सुद्धा केली आहे.